नमस्कार मंडळी, तर कोल्हापूर म्हटले की डोळ्यासमोर उभा राहतो हा दख्खनचा राजा जोतिबा. तर कोल्हापूरमध्ये रत्नासूर नावाच्या राक्षसाने अगदी थैमान मांडून ठेवले होते. तेव्हा स्वतः महालक्ष्मींनी म्हणजे अंबाबाईंनी कडक तपस्या करून केदारेश्वरांना प्रसन्न केले होते आणि केदारेश्वर म्हणजेच आपले जोतिबा. तर ज्योतिबांचा जो ज्योतिबांनी त्या रत्नासुराचा वध केला आणि तिथेच ते गुप्त झाले. त्या ठिकाणाला वाडी रत्नागिरी असे म्हटले जाते. तर ज्योतिबांचा जो अवतार आहे तो ब्रह्म, विष्णू आणि महेश त्याचबरोबर जमदग्नी ऋषी यांच्या क्रोधाच्या अंशातून एक तेजपुंज निर अवतार निर्माण झाला. म्हणजे ज्योतीपासून हा अवतार निर्माण झाला, म्हणून यांना जोतिबा असे म्हटले जाते. तर चैत्रपौर्णिमेला यांची भव्य अशी यात्रा भरली जाते. या चैत्रपौर्णिमेचे विशेष महत्त्व असे आहे की यामध्ये यमाई देवी आणि ज्योतिबांचे लग्न लावले जाते. तर खरंच यांचे लग्न लावले जाते का? त्याचबरोबर यमाई आणि ज्योतिबांचे नाते नक्की काय, बहीण भावाचे की पती पत्नीचे? तर यामागील संपूर्ण कथा किंवा गूढ मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ कुठे स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक करा, कमेंटमध्ये ज्योतिबाच्या नावानं चांगभलं आणि यमाईच्या नावानं चांगभलं लिहायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. यमाई देवी ही शिवपार्वती स्वरूप देवी मानली जाते. तर या देवीला पार्वतीचा अवतार देखील म्हटला जातो, त्याचबरोबर रेणुका मातेचाही अवतार मानला जातो. तर महाराष्ट्रात या देवीचे अनेक उपपीठे आहेत. त्यामध्ये साताऱ्यातील खटाव तालुक्यामध्ये औंधगावच्या डोंगरावर यांचे यमाई देवीचे मंदिर वसलेले आहे. तर यमाई देवी तिथे कशी प्रकट झाली यामागे एक छोटीशी कथा आहे. त्या काळी औंधासूर नावाच्या राक्षसाने या ठिकाणी थैमान मांडून ठेवले होते. तेव्हा स्वतः जोतिबा दक्षिणेकडे चालत या डोंगरावर आले आणि या डोंगरावरती त्यांनी सात दिवस आणि सात रात्रे या औंधासुराबरोबर युद्ध चालू ठेवले. ही या औंधासुराचा वध झाला नाही. त्यानंतर देवांना दिव्यस्मरण झाले आणि त्यामध्ये आदिशक्तीकडून या राक्षसाचा वध होणार असे दिसले. तेव्हा स्वतः ज्योतिबांनी देवीला आव्हान केले आणि ए माई असे उच्चारले. त्यानंतर देवी स्वतः प्रकट होऊन औंधासुराचा त्यांनी वध केला. तेव्हापासूनच या देवीला यमाई हे नाव पडले. तर यमाई ही देवी आपल्या आई तुळजाभवानीची थोरली बहीण मानली जाते. त्याचबरोबर आई तुळजाभवानीच्या जर दर्शनाला आपण गेलो तर यमाई देवीचं दर्शन केल्याशिवाय हे दर्शन पूर्ण होत नाही असे म्हटले जाते. तर ही देवी अनेक कुळाची कुलदेवी देखील आहे. तर मंडळी, चैत्र पौर्णिमेला जोतिबा आणि यमाई देवीचे खूप मोठा आणि भव्य असा लग्न सोहळा पार पाडला जातो. तर खरंच यमाई देवी आणि जोतिबाचे लग्न लावले जाते का? तर मंडळी नाही, यमाई आणि जोतिबा देवांचे लग्न लावले जात नाही. खरं तर यमाईदेवी हे रेणुका मातांचा अवतार आहे. तर ही परशुरामांची आई होती आणि जमदग्नी ऋषी हे परशुरामांचे पिता होते. तर ज्योतिबांचा हा मागचा अवतार हा परशुरामांचा होता. तेव्हा परशुरामांनी मागच्या अवतारामध्ये रेणुका मातांना हे वचन दिले होते की मी पुढच्या जन्मी जमदग्नी ऋषी म्हणजे त्यांचे पिता आणि तुमची भेट नक्की घडवेल. त्यामुळे हा सोहळा पार पार पाडला जातो. तर या सोहळ्याला स्वतः जोतिबा वाजत गाजत पालखीत बसून भक्तजनांसह सा सासनकाठ्यासह औंधकडे यमाई देवीच्या मंदिराकडे निघतात आणि ही पालखी वाजत गाजत त्यांच्या मंदिरापर्यंत घेऊनही जातात. त्याचबरोबर स्वतः जोतिबा मंदिराच्या बाहेर सदरीवर बसतात आणि आतमध्ये जमद जमदग्नी ऋषींची कटार आणि यमाई देवीची शिखा यांचा विवाह सोहळा पार पाडला जातो. पूर्वी हा सोहळा पार पाडण्यासाठी स्वतः जोतिबा प्रत्येक वर्षी वाडी रत्नागिरीहून औंधचा प्रवास करायचे. तर काही काळानंतर देवींनी त्यांना तिकडे येण्यास मनाई केली आणि त्या म्हणाल्या की मी स्वतः तुमच्या इथे प्रकट होईल. पूर्वी हा सोहळा पार पाडण्यासाठी स्वतः जोतिबा वाडी रत्नागिरीहून औंधचा प्रवास करायचे, परंतु काही काळानंतर स्वतः देवींनी त्यांना तिथे येण्यास नकार दिला आणि त्या म्हणाल्या की मी स्वतः तुमच्या इथे येईल आणि त्या जोतिबा डोंगरावरती प्रकट झाल्या. तर मंडळी, यमाई आणि ज्योतिबांचे लग्न होत नाही. तर यमाई आणि ज्योतिबांचं जे नातं आहे ते मुलाचं आणि आईचं आहे. जसे मागील जन्मी ज्योतिबांनी परशुरामांच्या रूपात रेणुका मातांना वचन दिले होते की तुमचे पुढच्या जन्मी म्हणजे जमदऋषींबरोबर म्हणजे त्यांच्या पित्याबरोबर भेट घडवील, म्हणून ही प्रथा साजरी केली जाते. वचनपूर्तीसाठी जमदग्नी ऋषी आणि रेणुका माताची भेट व्हावी म्हणून हा सोहळा पार पाडला जातो. तर ही संपूर्ण माहिती आणि ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंटमध्ये ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, त्याचबरोबर यमाई मातेच्या नावानं चांग भलं लिहायला विसरू नका आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.